गुरुविना कोणतेही ध्येय गाठणे केवळ अशक्य आहे. इतिहासामध्ये असे कोणतेही उदाहरण नाही की गुरुविना कोणी आपले ध्येय गाठले असेल. प्रत्येक मानवाला आपल्या गुरूंचे मार्गदर्शन आवश्यक असते. जीवनात प्रत्येक टप्प्यात येणाऱ्या समस्यांमुळे त्रस्त असलेल्यांना मानव गुरु श्री चंद्रशेखर गुरुजी गेल्या 21 वर्षांपासून आपल्या दिव्य ज्ञानाद्वारे मार्गदर्शन देऊन कुटुंबातील प्रत्येक सदस्यांना विश्वशक्तीच्या संपर्कात आणून देण्याचे कार्य करीत आहेत. इतकेच नाही, फक्त 9 ते 180 दिवसात लाखो कुटुंबांना आनंदमय जीवन जगण्यासाठी कारणीभूत ठरले आहे.
मला चंद्रशेखर यांच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि त्यांच्यामुळं माझं खरोखर चांगलं झालेलं आहे. 100% मला रिझल्ट दुकानचा बी आलेला आहे आणि घरचा बी आलेला आहे.
चंद्रशेखर गुरुजींना मी गुरु मानते. त्यांच्यामुळे मला माझ्या कुटुंबात, माझ्या जीवनात फरक पडला.
चंद्रशेखर गुरुजी यांनी लोकांना मदत करण्यासाठी एक सोशल वर्क आणि एक सोशल चळवळ जी चालू केली आहे, खरोखरच एक सुंदर चळवळ चालू झालेली आहे.
ओङ्कारं सृष्टिसारं विधिविधिलिखितं मोक्षदक्षं सुभिक्षं सङ्गाङ्गं दिव्यलिङ्गं गजमुखविनुतं सान्नपूर्णा समक्षम्.
पैशांची जास्त प्रमाणात अडचण यायची. कामं घेतल्यानंतर मटेरियल आणायचं न्यायचं, त्यासाठी गाडी पण लागत होती, तर ती गाडी पण कधी कधी प्रॉब्लेम यायचा गाडीचा पण. मला लेबर कधी कधी भेटत नव्हते. आणि आता आम्ही सरळ वास्तू केल्यापासून सगळ्या गोष्टी आमच्या सुलभ होत गेल्या. जवळजवळ माझ्याकडे 3-4 लोक असून आता माझं स्वतःची गाडी आहे. माझ्या कुटुंबियांच्या सगळ्यांच्या तर्फे मी चंद्रशेखर गुरुजी यांना धन्यवाद करतो.
मुलाचे आणि माझे खूप भांडणं व्हायचे, कारण तो घरामध्ये वेळेला येत नव्हता, अभ्यास करत नव्हता आणि मग एवढ्याशा क्षुल्लक गोष्टीवरून आमच्या तेवढी भांडणं व्हायची की म्हणजे मी मारायला उठायचे त्याला. त्याच्या लक्षात येत नव्हतं की मी त्याला काय बोलत आहे. आणि सरळ वास्तू केल्यापासून तो इतका म्हणजे चांगला वागायला लागला की अभ्यासही वेळेला करायला लागला. बोलायलाही मला लागलं नाही की तू अभ्यास कर, वेळेला घरी ये, घरात सुट्टीच्या दिवशी थांबत जा. आता तो सर्व मनाने करतो. चंद्रशेखर गुरुजींना माझे कोटी कोटी प्रणाम.
मी लोकांना जे आर्थिक पैसे दिले होते ते काही कारणास्तव येत नव्हते. सरळ वास्तू केल्यामुळे बऱ्याच प्रमाणात माझे पैसे लवकरात लवकर आलेले आहेत. मी गुरुजींचे आभार मानतो.
माझ्या मुलासाठी इतके स्थळ बघितले, आम्ही 3 वर्ष स्थळ बघत होतो. मुलींचे होकारा यायचे, कळवतो म्हणायचे आणि त्यानंतर त्यांचा होकारच येत नसे. सरळ वास्तू केल्यानंतर आम्ही मेळाव्याला गेलो होतो आणि मेळाव्याला जाता जाता आम्हाला एका सदस्याने मुलीचा ॲड्रेस दिला. ती मुलगी पाहिल्यानंतर आम्हाला उत्तर होकार म्हणूनच आले. ताबडतोब जमून लग्न लगेच करून टाकले. त्यामुळे मी चंद्रशेखर गुरुजींना मी एक गुरुच्या जाग्यावर त्यांना स्थान देते आणि त्यांना नमस्कार करते.
ओङ्कारं सृष्टिसारं विधिविधिलिखितं मोक्षदक्षं सुभिक्षं सङ्गाङ्गं दिव्यलिङ्गं गजमुखविनुतं सान्नपूर्णा समक्षम्.
व्यवसायाकडे लक्ष द्यायला लागलो, वडिलांच्या बरोबर काम करायला लागलो. त्याच्यामुळं पाठीमागच्यापेक्षा आता मी दुप्पट धंद्यामध्ये वाढ केली. मी लक्ष दिल्यानंतर परत मी दुग्ध मशीन घेतली, दूध काढायची गायांसाठी. आज 25,000ची मी 75,000 रुपये महिना घेऊन 25,000 रुपये खर्च होतो, 50,000 रुपये महिना मला आता शिल्लक राहायला लागले. माझ्या समस्या दूर झाल्या ही केवळ चंद्रशेखर गुरुजींच्यामुळे. मी त्यांना आमच्या गाढवे परिवारातर्फे लाख लाख धन्यवाद देतो.
आमच्या घरामध्ये कौटुंबिक अशांती होती आणि कुटुंब विभक्त होण्याच्या मार्गावर होतं. पण सरळ वास्तू केल्यानंतर आमच्या घरामध्ये कौटुंबिक सुख निर्माण झालं. चंद्रशेखर गुरुजींना मी गुरु मानतो. मी त्यांचा शतशः आभारी आहे.
हे उचल म्हटलं त्याच्यावरून पण स्फोट व्हायचा. असं माझं आणि मुलाचं कधी झालं नाही भांडण, त्यांचं दोघांचं होतं, कधी कधी तिचं आणि माझं. शक्यतो तर घरात तीन मीच राहायचे तर माझं आणि तिचंच चालूच राहायचं. सारखी अशी भांडणं चिटकत राहायची ती, तो नाही तर ती, ती नाही तर मी. मग ते सरळ वास्तू केल्यानंतर आता ती पण जरा शांत आहे, आता काही असं एवढ्या एवढ्या गोष्टीवरून चिडत नाही. नाही तर पहिले ती पण खूप एवढ्या एवढ्या गोष्टीवरून चिडायची. गुरुजींचे खूप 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 आभार मानते.
दुकान मला टाकून 30 वर्ष झाली. दुकान सुरुवातीला चांगल्या पद्धतीने चालत होता. नंतर मध्यंतरी काय अडचण आली ते देव जाणो. ते गिराक उधारी द्यायला तयार नव्हता. उधार नेले सामान, तो पैसा आला की ते तिकडेच नेत होते. माझ्यावर उधारी वाढत चालली होती. सर्व वास्तू केल्यानंतर गिराक थोडा फरक पडत गेला, गिराक वाढला आणि त्याच्यामधून पैशाची आवक आता बरी झालेली आहे. आणि ते सर्व माझे उधारी जे देणं होते ते मी कव्हर केलेलं आहे आता त्या उधारीमध्ये. आणि त्यासाठी मी चंद्रशेखर गुरुजींना गुरुस्थानी मानून त्यांना मी नमस्कार करतो.
ओङ्कारं सृष्टिसारं विधिविधिलिखितं मोक्षदक्षं सुभिक्षं सङ्गाङ्गं दिव्यलिङ्गं गजमुखविनुतं सान्नपूर्णा समक्षम्.
मला त्या एका गाडीवरती थोडंसं प्रगती करून आता माझ्याकडे जवळजवळ 3 गाड्या आहेत आणि तिन्ही गाड्या आता माझ्या व्यवस्थित चालतात, त्याच्यामुळे आता काही त्रास नाही होत. आता मी इथे एक नवीन घर घेतलंय. चंद्रशेखर गुरुजी त्यांना एक आदर्श व्यक्तिमत्व देतो, त्यांना त्यांचे आभार मानतो.
दारूसारख्या व्यसनामध्ये मी एकदम माझ्या नातेवाईकातून पाहुणे पै पाहुण्यामधून पूर्णपणे बाद झालो होतो. माझा संपूर्ण कुटुंब, माझा प्रपंच हा पूर्ण वाया गेलेला होता. घरामध्ये एक कर्तव्यदक्ष मी कर्ता पुरुष असताना देखील माझी जबाबदारी माझ्या लक्षात कधीच आली नाही. सरळ वास्तु केल्याच्या नंतर व्यसनापासून मी दूर झालो. माझं कुटुंब आणि मी अतिशय सुखी जीवन जगत आहे. याचं श्रेय मी सरळ वास्तूला आणि चंद्रशेखर गुरुजी यांना खऱ्या अर्थाने देतो. त्यांचे आभार मानतो आणि त्यांना कोटी कोटी प्रणाम करतो. धन्यवाद.
जी शांतता हवी आहे ती माझा मुलगा तो कामधंदा व्यवस्थित करत नव्हता आणि ही सरळ वास्तू केल्यापासून एक 2-4 महिन्यानंतर त्याला एक चांगला जॉब आला आणि आता तो एकदम म्हणजे एकदम मन लावून काम करतो तो. चंद्रशेखर गुरुजींचे माझ्या कुटुंबाकडून, माझ्या मित्रपरिवाराकडून, सगळ्यांकडून लाख लाख धन्यवाद.
माझी एक डाळिंबीची बाग आहे. 2 वर्ष मी म्हणजे नुसतं त्यांचं फळ असं लागायचं, पण पाण्याची अडचण, सगळ्या अडचणी, पैशाची अडचण, ह्या गोष्टीतून आम्हाला ते असं जाणवायला लागलं की ती नाही केलेलं चालेल. सरळ वास्तू केल्याच्या नंतर ह्या वर्षी असं झालं की नाही नाही आपल्याला ते केलंच पाहिजे, हा एक आत्मविश्वास आणि ते वाढल्यामुळे ते आत्ता जे आम्ही बार धरला आणि यशस्वी झालेला आहे. चंद्रशेखर गुरुजी यांनी ते केलेलं आहे, त्याच्यामुळं आमच्या कुटुंबाकडून त्यांना धन्यवाद.
ओङ्कारं सृष्टिसारं विधिविधिलिखितं मोक्षदक्षं सुभिक्षं सङ्गाङ्गं दिव्यलिङ्गं गजमुखविनुतं सान्नपूर्णा समक्षम्.
आम्ही दोघेही जॉब करायचो. त्यानंतर खूप म्हणजे पैसा येत होता, असं वाटायचं की पैसा एवढा पैसा येतोय, एवढा पैसा कमवतोय आपण, पण त्याचा उपयोग काही होत नाहीये. सरळ वास्तू केल्यानंतर माझं बिझनेस हळूहळू वाढला आणि आता असं आहे की कुठलाच प्रॉब्लेम येत नाही आर्थिक, प्रत्येक प्रॉब्लेमच्या आधी पैसे रेडी असतात.
मला फार चिडचिडपणा व्हायचा, जॉबचे टेन्शन्स, घरचं पण टेन्शन्स, असं फार तिकडून आल्या तर अशी शांती नाही लाभायची. घरात दोघांचे एकमेकांचे आमचे भांडणं व्हायचे. चिडचिडेपणा झाल्यामुळे सगळ्यांवर जे काही परिणाम झाला होता आमच्या कुटुंबावर, सरळ वास्तू केल्यानंतर मला मनशांती, सगळ्यात मोठं म्हणजे मनशांती मला खूप लाभली. चंद्रशेखर गुरुजी त्यांचे मी शतशत आभार मानतो.
नोकरी धड कोणालाच मुलाला नाही होती, सुनबाईला नाही होती, दुसऱ्या मुलग्याला नाही होती. सरळ वास्तू केल्यापासून 2016ला मुलाला छोट्याला सर्व्हिस चांगली आहे, मोठ्या मुलाचा धंदा चांगला चालतो आहे, सुनबाई चांगल्या जॉबला आहे, सर्व व्यवस्थित ठीक चाललेलं आहे. माझ्याकडून चंद्रशेखर गुरुजींना लाख लाख धन्यवाद.
आमच्या घरामध्ये आर्थिक चणचण भासायची. पैसा भरपूर यायचा, परंतु तो पैसा असाच वेड्यावाकड्या वाटेने निघून जायचा, त्याचा जास्त उपयोग होत नव्हता. आणि कुठलीही व्यवहार करायचा म्हणला तर तो व्यवहार होत नसं. कितीही आपण त्याच्या मागं लागलं तरी ते काय सक्सेस होत नसं. सरळ वास्तू केल्यानंतर त्याच्यामध्ये बराचसा फरक पडला. चंद्रशेखर गुरुजींनी जे केलेलं आहे त्याच्याबद्दल त्यांना लाख लाख धन्यवाद.
ओङ्कारं सृष्टिसारं विधिविधिलिखितं मोक्षदक्षं सुभिक्षं सङ्गाङ्गं दिव्यलिङ्गं गजमुखविनुतं सान्नपूर्णा समक्षम्।
कामं बी इलेक्ट्रिशियनची येऊ लागले, त्यातून पैसा शिल्लक राहू लागला. मग 30, 35, 40 हजारपर्यंत आता मी इलेक्ट्रिशियनच्या कामातून पैसे मिळवू शकतो. आता सध्या 3-3, 4-4 ठिकाणी माझी कामं चालू आहेत आता वायरिंगची. तर त्याच्यामुळे मी चंद्रशेखर गुरुजींचे लाख लाख आभार मानतो.
एक मला 5-6 वर्षापासून हाडांचा त्रास आहे, मणक्याचा त्रास. तर तो त्रास खूप व्हायचा सारखा, नेहमी नेहमी सारखा त्या हात दुखला, पाय दुखला किंवा मान दुखतीये आणि दवाखान्यामध्ये मला वर्षातून 2, 4, 5 वेळा तरी ऍडमिट व्हावं लागायचं. घरामध्ये सरळ वास्तू केल्यानंतर हळूहळू मला बरं वाटायला लागलं आणि सुख, शांती, समृद्धी सर्व काही आम्हाला मिळाले. खरोखरच चंद्रशेखरजी गुरुजी आहेत, त्यांचे शतशः त्यांना प्रणाम.
मी 22 ते 24 वर्षे साधारण रोजंदारी या विभागात म्हणजे काम करत होतो आणि माझा मुलगा बी तिथंच होता, त्याला बी जॉब नव्हता परमनंट. सरळ वास्तू केल्यानंतर आमचा जॉब परमनंट झाला गेली 22 वर्षानंतर आणि आमच्या मुलाचा बी परमनंट जॉब त्याच वेळेला झाला. चंद्रशेखर गुरुजींच्यामुळेच आम्ही हे आज दिवस बघतो आहे आणि चंद्रशेखर गुरुजींना आमचे लाख लाख शुभेच्छा.
चंद्रशेखर गुरुजींचे आभार एवढे मानते की त्यांच्यामुळे आज माझ्या घरामध्ये मन प्रसन्न होतं, वादविवाद नाही राहत. मुलाच्या शिक्षणाकडे मुलांनी लक्ष दिलं चांगलं व्यवस्थित आणि स्वभाव तापट होता तो स्वभाव तापट राहिलेला नाहीये, सगळं व्यवस्थित चाललेलं आहे आणि आमचं घर एकदम छान म्हणजे झालेलं आहे. मी आणि माझ्या कुटुंबातर्फे श्री चंद्रशेखर गुरुजींना नमस्कार करते.
ओङ्कारं सृष्टिसारं विधिविधिलिखितं मोक्षदक्षं सुभिक्षं सङ्गाङ्गं दिव्यलिङ्गं गजमुखविनुतं सान्नपूर्णा समक्षम्।
मी खूप प्रयत्न करायचो, खूप काम करायचो, पण जेव्हा जेव्हा काम करायचो ते अनयशस्वी ठरायचं. कुठल्याही पार्टीला कुठला गाळा दाखवला, काही दाखवलं की ते काम जुळत आल्यानंतर ऐन टायमावर मोडायचं ते. पण जेव्हा सरळ वास्तू केली आपण, मला त्याच्यातनं खूप फरक पडला. उदाहरणार्थ जे काम हातात घेतलं ते पूर्णच व्हायचं, कधी अनयशस्वी झालो नाही मी. चंद्रशेखर गुरुजीचे मी मनापासून आभार व्यक्त करतोय.
बरेच वेळा मी आजारी पडायचो, त्यामुळे मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालो. आता सरळ वास्तू केल्यानंतर हे थोडंसं मला थोडंसं आराम पडलेला आहे.
पैसे आले की ते स्थिर राहायचेच नाही. सगळे पैसे आले की कसे संपायचे कळायचेच नाही. पण आता सरळ वास्तू केल्यानंतर जो मला फरक आला तो अगदी व्यवस्थित आणि छानपैकी माझं चाललेलं आहे सगळं. मला आर्थिक चणचण भासत नाही, आलेला पैसा व्यवस्थित टिकतो.
नोकरी शोधायला गेलो की सारखे त्रास व्हायचा, म्हणजे लोकांचे कॉपरेशन मिळत नव्हता, जसं पाहिजे तसं नोकरी नाही मिळायची, पॅकेज नाही मिळायचे, even we have a experience and qualification असून सुद्धा. त्याच्यानंतर मग जेव्हा सरळ वास्तू केल्यानंतर आता नोकरीही व्यवस्थित लागली, जशी हवी तशी मिळते, पॅकेज ॲज वेल ॲज नोकरीची conditions as per my qualification नॉलेजनुसार व्यवस्थित आहे आणि परमनंट नोकरी मिळाली. मी आणि माझ्या कुटुंबातर्फे गुरुजींना नमस्कार.
ओङ्कारं सृष्टिसारं विधिविधिलिखितं मोक्षदक्षं सुभिक्षं सङ्गाङ्गं दिव्यलिङ्गं गजमुखविनुतं सान्नपूर्णा समक्षम्.
सरळ वास्तू केल्यानंतर माझ्या याच्यामध्ये शेतीवाडीमध्ये किंवा माझ्या याच्यामध्ये आर्थिक याच्यामध्ये विवंचनेमध्ये बरीचशी सुधारणा झालेली मला आढळून आलेली दिसून येते. आणि आता माझं त्या मानाने बरं आहे. त्यावेळेला सायकल होत नव्हती, आज माझ्याकडे 4 चाकी आहे, 2 चाकी गाड्या 2-4 आहेत. त्यामुळं मला म्हणजे त्या बाबतीत समाधान आहे. मी आणि माझ्या कुटुंबातर्फे गुरुजींना नमस्कार.
मुलाला म्हणजे नोकरीसाठी खूप वनवन फिरावं लागलं. त्याला पुण्याला सतत जाऊन येऊन करून जॉब शोधावा लागायचा. सरळ वास्तू केलं आम्ही आणि थोडे दिवसात त्याला चांगला जॉबचा कॉल आला, पोस्ट खात्यात सरकारी.
घरात आमच्या म्हणजे झोपच लागायची नाही. पहिला मुद्दा म्हणजे झोपच नाही लागायची. मग ते तिथपासून केलं ना, मग त्याने आम्हाला दिशा दाखवली की ह्या दिशेला तुम्ही असं नाही असं झोपा. मग तिथपासून आम्हाला ते झोप यायला लागली, सगळं व्यवस्थितच झालं. तिथपासून काय प्रॉब्लेम नाही झाला. आमच्यातर्फे गुरुजींना आमच्या लाख लाख शुभेच्छा आहेत. आम्हाला एवढं मार्गदर्शन केल्याबद्दल चांगल्या शुभेच्छा आहेत लाख लाख.
चंद्रशेखर गुरुजींना माझा खूप खूप धन्यवाद, कारण त्यांनी आम्हाला असा एक मार्ग दाखवलेला आहे की त्यामुळे माझं कुटुंब भरपूर सुखी झालेलं आहे. पैशाला पैसा लागत नव्हता, तो सुद्धा लागायला लागला आणि त्यांनी अशीच सेवा कायम सगळ्यांना द्यावी आणि सगळ्यांना समृद्ध करावं एवढीच अपेक्षा त्यांच्याकडून आहे.
ओङ्कारं सृष्टिसारं विधिविधिलिखितं मोक्षदक्षं सुभिक्षं सङ्गाङ्गं दिव्यलिङ्गं गजमुखविनुतं सान्नपूर्णा समक्षम्.
माझा जॉब स्टेबल नव्हता आणि फायनान्शियल थोडा प्रॉब्लेम होता. जॉबचा म्हणजे मी हुडकत होतो ॲक्च्युली चांगला जॉब, पण मिळत नव्हता. मिळालं तरी कमी फायनान्सवर मिळत होता. आणि नंतर सरळ वास्तू जसं झालं करून घेतलं मी, तर 5 ते 6 महिन्यातच मला चांगला जॉब मिळाला. मी आणि माझ्या कुटुंबातर्फे गुरुजींना नमस्कार.
साधारण एक 6 ते 7 वर्षापासून आमचा दुग्ध व्यवसाय चालू आहे आणि दुग्ध व्यवसाय जे आपलं दुधाचं उत्पन्न मिळत असायचं साधारण ते महिन्याला 10-12 हजार रुपये, तर त्याच्यामधले निम्मे पैसे तर ते गुरांचे जे डॉक्टर आहेत त्यांना जात होते आणि त्यांचा बाकीचा जो खर्च आहे, त्यांचा चारा पाण्याचा खर्च तो त्याच्यामध्ये निघून जात होता. त्यामुळे हाती तर आपल्या काहीच राहत नव्हतं. जेव्हापासून एक सरळ वास्तूचं आपण करून घेतलं, त्यानंतर साधारण एक 8 ते 10 महिन्यामध्ये त्यांच्यावर जे होणारा खर्च तो कमी झालेला आहे आणि एक दुग्ध व्यवसायामध्ये पण थोडंसं आपलं एक उत्साह वाटायला म्हणजे वाटतोय. त्यासाठी आमच्या घरातील सगळे सदस्य चंद्रशेखर गुरुजी यांचे मनापासून आभार मानतो.
चंद्रशेखर गुरुजींचे तर मी पूर्ण आभार मानाल. बरेचसे कुटुंबाचं त्यांच्यामुळे कल्याण झालेले आहे. ज्यांना माहिती नाही पण पैसा असतो पण कळत नाही, वापर होत नाही, पण त्यांच्या मार्गदर्शनाखाली अगदी व्यवस्थित लोकांचं होतं आणि माझं चांगलं आलं जसं लोकांनी जर केलं तर फारच उत्तम होईल. मी आणि माझ्या कुटुंबातर्फे मी गुरूंना नमस्कार करतो.
मी कॉन्ट्रॅक्टरचा बिझनेस करत होतो, पण सुरुवातीला मला एवढ्या अडचणी यायच्या बिझनेसमध्ये, कामामध्ये, लेबर, पेमेंट, आर्थिक भरपूर अडचणी यायच्या. आणि आता सरळ वास्तू केल्यापासून जे काही करतो ते सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं, काही प्रॉब्लेम येत नाही कुठल्याही गोष्टीचा मला. कशाचा मला कुठं काम हुडकायची गरज पडत नाही. मला स्वतःहून चालू कामं हातात येतात माझ्या. मी व माझ्या कुटुंबातर्फे गुरुजींना मी नमस्कार करतो.
ओङ्कारं सृष्टिसारं विधिविधिलिखितं मोक्षदक्षं सुभिक्षं सङ्गाङ्गं दिव्यलिङ्गं गजमुखविनुतं सान्नपूर्णा समक्षम्.
10 वर्षापासून मी हॉटेल चालवतोय. मी हॉटेल चालवायला घ्यायचं म्हणलं काही ना काही अडचणी यायच्या. त्याच्यानंतर मग आम्ही सरळ वास्तू हे करून घेतलं. करून घेतल्यानंतर जो चायनीजचा गाडा होता त्याच्यामध्ये बी आम्हाला भरपूर इन्कम व्हायला लागलं आणि त्याच्यानंतर दुसरं हॉटेल एक चालवायला घेतलं. तर मोठं हॉटेल आहे, तिथं 10 कामगार येतं आणि रोजचा धंदा 10 ते 15 हजाराचा धंदा होतो. मी आणि माझ्या कुटुंबातर्फे गुरुजींना माझा नमस्कार.
घरामध्ये भांडणं वगैरे व्हायची, मुलं अभ्यास वगैरे नाही करायची, परत कामामध्ये पण थोडंसं हे व्हायचं, पण आता सगळं केल्यानंतर व्यवस्थित चालू आहे.
20 वर्षापासून कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय आहे. पहिलं ठीक होतं. 1-1.5 वर्षामध्ये मी जे काही कन्स्ट्रक्शन केलं त्यातले जे फ्लॅट आहे ते विकतच नव्हते. का विकत नव्हते, कशासाठी विकत नव्हते ते माहीत नाही. सरळ वास्तूचं केल्यानंतर लगेच फ्लॅट विकले गेले. मी आणि माझ्या कुटुंबातर्फे गुरुजींना नमस्कार.
माझा छोटा मुलगा, त्याला आकडीचा खूप त्रास होता. वयाच्या वर्षाचा असल्यापासून आत्तापर्यंत आम्ही 1 लाखाच्या वरती खर्च केला आणि आत्ता सरळ वास्तू केल्यामुळे त्याची तब्येत वगैरे व्यवस्थित आहे. चंद्रशेखर गुरुजी यांना नमस्कार करते मी त्यांना.
ओङ्कारं सृष्टिसारं विधिविधिलिखितं मोक्षदक्षं.
सुभिक्षं सङ्गाङ्गं दिव्यलिङ्गं गजमुखविनुतं सान्नपूर्णा समक्षम्.
प्रेक्षक हो, तुम्हाला जर नवीन घर बांधायचे असेल, सरळ वास्तूच्या मार्गदर्शनानुसार प्लॅन घ्या. त्यांच्या प्लॅनच्या अनुसार घर बांधायला सुरुवात केली तर तुमचे घर 3 ते 9 महिन्यात संपूर्ण बांधून तयार होऊन जाईल. सरळ वास्तूच्या मार्गदर्शनाच्या प्लॅनची विशेषता, बनवले जाणारे घर आणि त्यात राहणारे सदस्य आजीवन विश्वशक्तीशी संपर्कात निरंतर राहतील असा प्लॅन बनवून दिला जाईल. कधी कधी पैशांच्या अडचणी आल्या तरी त्या सगळ्यातून तुमची सुटका होऊन 3 ते 9 महिन्यात तुमचे घर संपूर्ण बनून जाईल. या घरात सुख, शांती आणि समृद्धीने भरपूर जीवन जगू शकतात.
जास्त करून मन लागत नव्हतं अभ्यासामध्ये, सारखं मन बाहेर इकडे तिकडे भटकायचं. पुस्तक घेतलं तर हेडेक व्हायचा जास्त करून, पुस्तक वाचू वाटत नव्हतं, तर कधी इकडं तिकडे फिरू वाटत होतं. मग ते घेतल्यापासून मी अभ्यास करायला लागलो. नंतर एक एक दोन दोन तास, हळूहळू 3-3 4-4 5-5 तास वाढवले आणि ते मनात बसतंच, एकदम डोक्यात फिट होतं. मी गुरुजींना एकच सांगेल, मी त्यांचा खूप आभारी आहे, कारण जे आहे ते त्यांच्यामुळेच करत आहे, त्यांच्याच नियमानुसार चाललो आहे आणि त्या नियमानुसार मी चाललोय तर मला अजिबात काही तक्रार भेटत नाहीये.
शेतीमध्ये व्यवस्थित उत्पन्न निघालं माझं आणि त्याला जोडधंदा म्हणून दूध व्यवसायामध्ये शिरलो. करता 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 10 लिटर 20 लिटर, आता 70-80 लिटर दूध आहे माझं. काहीतरी व्यवसाय करता दूध व्यवसाय डेअरी चालवतो मी आता सध्या गावामध्ये. पहिलं माझं उत्पन्न होतं फक्त 20,000 रुपये, आता माझं कसं बी करून 60,000पर्यंत महिना उत्पन्न निघतं माझं. मी चंद्रशेखर गुरुजींना खूप धन्यवाद देतो आणि आभारही मानतो त्यांचे.
मला डायबिटीज 25 वर्ष झालं आहे. काय केलं, काय खावं काय नाही, काय किती पाळलं तरी 300 350 साखर राहायची चांगलं. आता काल ज्यांनी गेलो चेक केली, माझी साखर फक्त 80 भरली, 125 115 पाहिजे ते 80च भरली. डॉक्टर म्हणले गोळी कमी करून टाका, तुम्ही गोळ्या खाऊ नका. मी आणि माझ्या कुटुंबातर्फे चंद्रशेखर गुरुजींना नमस्कार.
माझ्या घराचं बांधकाम खूप त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स होते. माझं बांधकाम लवकरात लवकर व्हावं अशी माझी खूप इच्छा होती, पण त्याच्यासाठी भरपूर माझ्याकडून वेळ गेला त्यासाठी. त्याच्यानंतर माझं बांधकाम कंप्लीट झालं आणि ते ऑफकोर्स की मी सरळ वास्तू केल्यामुळं मी आणि माझ्या कुटुंबाकडून गुरुजींचे मी आभार मानून मी त्यांना नमस्कार करतो.
माझ्या मुलांचं शिक्षणाबद्दल बोलायचं तर त्याच्यात बरीचशी म्हणजे सुधारणा झालेली आहे. किंवा माझ्या आणि बायकोची नेहमी सतत भांडणं असायची, त्यामध्ये पण म्हणजे आता आमची भांडणं नाहीत, त्याबद्दल गुरुजींचे मी आभार मानतो.
चंद्रशेखर गुरुजींना मी माझे गुरु मानते, कारण की जो आपल्याला मार्ग दाखवतो, चांगला मार्ग दाखवतो, त्याला आपण गुरुच मानलं पाहिजे. गुरु हे आपल्याला कधीही वाईट सांगत नाहीत किंवा आपलं कधीही वाईट चिंतत नाहीत. त्यामुळे चंद्रशेखर गुरुजी हे मला गुरु म्हणून लाभले, हे माझं भाग्य आहे.
ओङ्कारं सृष्टिसारं विधिविधिलिखितं मोक्षदक्षं सुभिक्षं सङ्गाङ्गं दिव्यलिङ्गं गजमुखविनुतं सान्नपूर्णा समक्षम्.